हॅलो यूट्यूब फॅमिली, आज होता संडे स्पेशल आमच्याकडे मटणाचा बेत. त्यासाठी आणलं होतं आम्ही अर्धा किलो मटण. नंतर मी एक पातेल मटण अगोदर स्वच्छ धुवून घेतलं. नंतर एक पातेलं घेतलं, पातेलं गरम करून घेतलं. नंतर त्यात घातलं तेल, त्यात घातल्यानंतर अर्धा कापलेला कांदा, नंतर लसण अद्रकची पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घेतलं सगळं. कांदा आणि लसण अद्रकची पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घेतली. नंतर घातली आपली हळद, हळदीला पण 1 मिनटं फ्राय करून घेतलं. नंतर घातलं आपलं स्वच्छ धुतलेलं मटण. इथं आपण अर्धा किलो मटण आणलं होतं. व्यवस्थित त्यात फ्राय करून घ्यायचं त्या लसण अद्रक कांद्याच्या पेस्टमध्ये मटणाला पण. नंतर घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर तुम्ही त्यात असंच थंड पाणी सोडायचं नाही. नंतर एक आपली प्लेट घ्यायची, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती गरम पाणी टाकायचं, आपलं थंड पाणी टाकायचं. थंड पाणी टाकल्यानंतर मग ते गरम झाल्यानंतर हळूहळू आपल्या मटणाच्या भाजीत सोडायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर इथं झाकण ठेवून शिजू द्यायचं अर्धा तास. आणि अधूनमधून चेक करायचं. अजून इथं आपली भाजी शिजली नव्हती, परत मी त्याच्यावर झाकण ठेवलं. चला मग इथं मसाल्याची तयारी. नंतर घेतली होती मी धनी, आपलं खोबरं, हरभऱ्याची डाळ आणि कांदा व्यवस्थित भाजून घेतलं सर्व. नंतर घेतलं मिक्सरला लावून, नंतर घेतलं बारीक करून. तर आपला ग्रेव्हीसाठी मसाला तयार झाला होता. नंतर 1.5 चम्मच अंबारी मसाला, नंतर 2 चम्मच गरम मसाला, तर थोडं पाणी घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी तर सर्व मिक्स करून घेतलं होतं. नंतर इथं आपली भाजी पण झाली होती, शिजून झालं होतं. नंतर त्याच पातेल्यात मी तेल घातलं. नंतर 1 चम्मच लसण अद्रकची पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घेतली. नंतर तिखट 2 चम्मच, ते पण व्यवस्थित फ्राय करून घेतलं. फ्राय झाल्यानंतर घालायचा आपला मसाला, जो आपण अगोदर ग्रेव्हीसाठी तयार करून ठेवला होता, तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा आपल्याला.
इथं थोडं तेल सुटलं होतं आता. नंतर घालायचं पाणी थोडं, त्याला पण व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचं आणि एक उकळी येईपर्यंत त्याला पण मंद आचेवर होऊ द्यायचं. छान तरी येते मग भाजीला. आणि इथं पण तुम्ही बघू शकता छान तरी आली होती आपल्या भाजीला. आणि नंतर घालायची आपली जे मटण जे आपण बॉईल करून ठेवलं होतं अगोदर, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकतात. नंतर मी कोथिंबीर घातली होती आणि नंतर 30 मिनटं मंद आचेवर आपल्याला भाजी होऊ द्यायची. तुम्ही बघू शकता किती खूप छान कलर आला होता आणि टेस्ट पण छान झाली होती. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी झणझणीत अशी मटन रस्सा भाजी संडे स्पेशल, कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.